जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे श्री संत तुकाराम महाराज केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या मोजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे डोरलेवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व निंबूतकरांच्या पक्षाची चिठ्ठी ही सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून निघाली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व निंबूतकरांचा पक्षा आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व निंबूतकरांच्या पक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.